हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा आपण मिळत आहोत एक नवीन व्हिडिओमध्ये आणि आजची व्हिडिओ आहे म्हणजे साई चिंबोरी पकडण्याची, गोड्या पाण्यावरची साई चिंबोरी. तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी जे आलेलो आहे ते पहिल्यांदा ह्या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या ठिकाणी चिंबोरी मिळतात असं ऐकून माहिती आहे, आपण तर कधी आलो नाही. तर बघूया आता ह्या ठिकाणी चिंबोरी आपल्याला किती मिळतात त्या. तर गोड्या पाण्याची ह्या जी साई चिंबोरी ह्या ठिकाणी जर आज मिळाली तर आपलं काम फिट होईल आणि मिळतीलच असे मला गॅरंटी आहे मित्रांनो. तर तुमचं जास्त वेळ घेत नाही, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर चॅनलवर जो कोण नवीन असेल त्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे आपले एवढे गाडे, एकवीस गाड्या आणले, ते एकवीस गाड्या आपण आज टाकून घ्यायचे. तर ही बघा मित्रांनो, ही जी नदी आहे तुम्हाला दिसत आहे, हे बघा ही पूर्ण नदी आहे. हा धरण बांधलेला आहे छोटा. ह्या ठिकाणी आता आपल्याला सर्व गाड्या टाकायची आहेत. तर चला गाडी टाकून घेऊया. आपण आता फटाफट तिकडे बांधून घेऊया, परत यायला तर चालत सुद्धा पडेल. तर फटाफट आपण गाडी टाकून घेऊया आता. तर मित्रांनो, आता सर्व आपली गाडी टाकून झालेली आहे. आता थोडा वेळ बसू, नंतर आपण उतरायला जाऊ. किती मिळतात ते बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आज शंभर मिळणारच. तर चला थोडा वेळ बसूया. तर मित्रांनो बघा, इथं करवंद आहेत, हे बघा आपण खाऊया. हे बघा इकडे सुद्धा आहेत करवंद, हे बघा. हम्म भारी मित्रांनो. हे बघा मित्रांनो, करवंद किती आहेत बघा. मुंग्या मुंगले आले त्याच्यावर लाल. हे बघा मित्रांनो, एकदम फ्रेश करवंद आहेत. हे इकडे हे बघ करवंद आहेत, इकडे काढे चांगले चांगले आहेत. बघ बघा एकदम फ्रेश करवंद.
काढ बघ, एक नंबर. बघा मित्रांनो, करवंद काढते. ती वर सुद्धा आहेत. हे बघा मित्रांनो, एकदम भारी करवंद आहेत. आज पहिल्यांदा करवंद खायला भेटलेत आपल्याला. बघू दाखव. हे बघा मित्रांनो, एकदम फ्रेश करवंद. बघा मोठी मोठी आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण नाश्ता आणला, तर नाश्ता करून घेऊया. म्हणजे तर बघूया काय नाश्ता आहे. काय आणलाय?
पकोडे.
पकोडे आणलेले आहेत. हे बघा पकोडे आणलेत या खायला. आता गाडी टाकून आपले झालेले आहेत. आता थोडा वेळ आपण बसूया, थोडा कालोख होण्याची वाट बघूया. कालोख झाल्यानंतर आपण जाऊच पकडण्यासाठी. भारी आहेत मित्रांनो पकोडे. कालोख पडायला सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा ढग बघा मग दिसत आहेत. पूर्ण पावसाचं वातावरण आहे. बघा कालोख केलं पावसाने. तर आम्ही छत्री आणलेली आहे. थोडा वेळ आता खाऊ आणि आता आम्ही जाऊ. चला आपण जाऊया आता गाडी उचल.
हम्म.
तर मित्रांनो आता कालोख पडलेला आहे. तर आता आपण जाऊया उचलण्यासाठी, बघूया काय मिळतात काय. मित्रांनो पहिली चिंबोरी बघा, ही बघा. अरे वा वा, भारी चिंबोरी आली पहिलीच मित्रांनो. पहिली सुरुवात आहे ही. बघा मित्रांनो सुरुवात बघा, एकदम भारी साईज बघा, मस्त भेटलेली आहे सुरुवातीला.
हम्म.
आणि मित्रांनो हे बघा, या, या दोन दोन, या बघा दोन दोन चिंबोऱ्या मित्रांनो. बघा दोन दोन मोठी साईज. अरे एक नंबर मित्रांनो, आज साईज भेटल्यात आपले. बघा चिंबोऱ्या चिंबोऱ्या, ही बघा कसल्या दोन भेटल्यात एकाच गाड्यात दोन दोन मित्रांनो.
फोटो काढ. हे बघा मित्रांनो, दोन दोन चिंबोऱ्या. बघ त्यात आहे काय, उचल. हां नाही ना, टाक चल. ह्याच्यात आहे काय बघ. नाही, पुढं बघ. नाही आहे. नाही, चल इकडे. ह्याच्यात पण आहे काय बघ. हा एक शेवटचा राहिलाय, यात आहे काय बघ. टाक चल. पण एक आलेली आहे, छोटी आहे.
मला वाटतंय बघा चिंबोरी आलेली आहे, बघू.
बारकी आहे.
ही बघा एकदम छोटी आहे मित्रांनो.
टाकलं हो म्हणून तुम्ही
ही बघा एकदम बारीक चिंबोरी आहे. तिला सोडणार, ती घेणार नाही.
काय आहे?
आलेली आहे बघा एक, ही बघा, ही बघा मित्रांनो, बघा मस्त साईज आहे, मस्त दिसतंय. ही बघा, हा बघा किती मोठा सर्प आहे. सांभाळून यावं लागतं, रात्रीच्या वेळी काही असू शकते, म्हणून पायात बुटं वगैरे घ्यायची. बघा किती मोठा आहे. तर चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे. चिंबोरे काय आपले तेवढे जास्त भेटले नाहीत, पण मोठ्या भेटलेत मित्रांनो, बारीक साईज नाही. तर तुम्हाला दाखवतो घरी जाऊन. हे बघा सर्व गाडी काढलेले आहेत. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज मिळालेले आपले चिंबोरी तुम्हाला दाखवतो, जास्त मिळत नाही, पाच मिळत. चिंबोरी मित्रांनो मोठी साईज आहे. हे बघा, दाखव, हे बघा आज मिळालेली चिंबोरी बघा.
बघा बघा.
हे बघा आजची चिंबोरी. मित्रांनो कशी वाटली आजची सायची साई चिंबोरीची व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.